विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील गणित विषयामधील पहिला जो भाग आहे संख्याज्ञान, त्यामधील आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे यावर आधारित जो स्वाध्याय आहे तो आपण सोडवणार आहोत. या स्वाध्यायामध्ये दहा प्रश्न आहेत, ते आपण सोडवून सराव करूया. यातील एक पॉईंट एकमधील पहिला प्रश्न आहे, पाचशे या संख्येला रोमन संख्याचिन्हात कसे लिहिले जाते? हा प्रश्न दोन हजार एकवीस सालच्या परीक्षेमध्ये आला होता. इथे आपल्याला एक चार्ट दिलेला आहे. इथे आपल्याला दिसतंय की डी हे अक्षर जे आहे ते पाचशेसाठी रोमन संख्याचिन्हामध्ये वापरलं जातं, त्यामुळे याचं उत्तर येणार आहे तीन डी. दुसरा प्रश्न पाहूया, पंचावन्न ही संख्या रोमन संख्याचिन्हात कशी लिहितात? इथे आपल्याला पंचावन्न ही संख्या लिहायची आहे रोमन संख्याचिन्हामध्ये. तर इथे दिलेले जे पर्याय आहेत ते काळजीपूर्वक पाहावे लागतील. यामध्ये हा पर्याय एक व्यवस्थित बघा. इथे एक दोन तीन चार पाच, पाच वेळा दहा लिहिलेला आहे आणि मग पाच लिहिलेला आहे. परंतु जरी असं लिहिलेलं असेल तरीसुद्धा हे पंचावन्न नाही, कारण रोमन संख्याचिन्हामध्ये एक नियम आहे की एक अक्षर जास्तीत जास्त तीन वेळा आपण घेऊ शकतो. त्यामुळे हा पंचावन्न जरी वाटत असेल तरीसुद्धा हा पंचावन्न नाही. त्याऐवजी पन्नाससाठी रोमन संख्याचिन्हांमध्ये एल हे अक्षर वापरलं जातं आणि पाचसाठी व्ही, त्यामुळे एल व्ही हे जे लिहिलेलं आहे हे पंचावन्न आहे. त्यामुळे या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. यानंतर प्रश्न तिसरा पाहूया. C C X I X ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कशी लिहाल? या ठिकाणी आपल्याला रोमन संख्याचिन्हामध्ये ही संख्या दिलेली आहे आणि आंतरराष्ट्रीय म्हणजेच इंग्रजीमध्ये कोणत्या प्रकारे ही संख्या लिहिली जाते, थोडक्यात ही संख्या आपल्याला सुरुवातीला ओळखायची आहे आणि ही संख्या ओळखून यापैकी कोणती ती संख्या आहे ते पाहायचं आहे. तर आपल्याला सी म्हणजे शंभर असतो हे लक्षात घ्यावं लागेल. आता सी म्हणजे जर शंभर असेल तर आपण पाहूया आपल्याला दिलेले जे अक्षर आहे ते आहे C C X I X. या ठिकाणी सी सी म्हणजे हे शंभर शंभर म्हणजेच हे झाले दोनशे. त्यानंतर एक्स I x, x म्हणजे दहा आणि हा I x म्हणजे नऊ म्हणजे हे एकोणीस आहेत, तेव्हा ही संख्या झालेली आहे दोनशे एकोणीस. व्यवस्थित लक्षात घ्या, शंभर शंभर दोनशे, दोनशे आणि हे दहा आणि हे नऊ, अशा प्रकारे दोनशे एकोणीस. म्हणजेच हा जो प्रश्न क्रमांक तीन आहे याच्यामध्ये आपल्याला दोनशे एकोणीस हा पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. यानंतर आपल्याला एक रोमन संख्या चिन्हामध्ये उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण आपण लिहून घेऊया. उदाहरण असं आहे, एक्स I V अधिक सी वजा एक्स एक्स I अधिक व्ही आय आय आणि याचा आपल्याला उत्तर काढायचं आहे. पर्याय आपल्याला दिलेले आहेत एकशे बेचाळीस, शंभर, एकशे चोवीस आणि शहाऐंशी. आता या प्रत्येकाची आपल्याला संख्या शोधावी लागेल. इथे एक्स I V याचा अर्थ आहे चौदा अधिक सी म्हणजे आहे शंभर वजा एक्स एक्स I म्हणजे आहे एकवीस आणि अधिक व्ही आय आय हे आहेत सात. तर आपल्या लक्षात येईल चौदा अधिक शंभर वजा एकवीस अधिक सात. आता शंभर आणि चौदा याची बेरीज येते एकशे चौदा वजा एकवीस अधिक सात. पुढे सोडवलं तर एकशे चौदा याच्यामध्ये सात आपण मिळवून घेऊया दोन्ही धन धन असल्याने, हे येतील एकशे एकवीस आणि वजा एकवीस तसेच लिहिले, उत्तर आलेलं आहे शंभर. अशा पद्धतीने आपल्याला दिलेलं जे उदाहरण आहे या उदाहरणाचं उत्तर आलेलं आहे शंभर. इथे व्यवस्थित लक्षात घ्या, प्रत्येकाचं पहिल्यांदा आपण दिलेल्या रोमन संख्याचिन्हांचं इंग्रजी संख्याचिन्हांमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हांमध्ये रूपांतर केलं. हे आहेत चौदा, हे आहेत शंभर, हे आहेत एकवीस आणि हे आहेत सात. पुढे ज्या धनसंख्या आहेत चौदा, शंभर आणि सात यांची बेरीज केली ती आली एकशे एकवीस. इथे पहिल्यांदा या दोघांची बेरीज एकशे चौदा, त्याच्यामध्ये हा सात मिळवला एकशे एकवीस आणि वजा एकवीस केल्यावर आपल्याला शंभर मिळाले. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. शंभर हा दोन नंबरचा पर्याय आहे, त्यामुळे चौथ्या उदाहरणाचं उत्तर दोन असं येईल. यानंतर सत्तेचाळीस वजा दहा या वजाबाकीचे उत्तर रोमन संख्या चिन्हात कसे लिहाल? हे सोपं आहे. सत्तेचाळीस वजा दहा आहे, साहजिकच याचं उत्तर येणार आहे सदोतीस. आता फक्त सदोतीस आपल्याला आपण रोमन संख्या चिन्हात कसा लिहिणार ते पाहायचं आहे. इथे जर आपण पर्याय बघितले तर इथे पहिल्या ठिकाणी आहे तीन वेळा एक्स म्हणजे दहा आणि सात सदोतीस आहे. इथे दोन वेळा एक्स आणि सात आहे, हे सत्तावीस होतील. इथे तीन वेळा एक्स आणि आठ आहेत, अठ्ठावीस होतील. आणि इथे एल म्हणजे पन्नास आणि पुढे दहा आहेत म्हणजे साठ आणि तीन त्रेसष्ट होतील. तेव्हा सदोतीस हा एक नंबरचा पर्याय आहे, त्याच्यामुळे या पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक येईल. इथे तीन वेळा एक्स म्हणजे तीस आणि पुढे सात आहेत, पाच आणि दोन सात, अशा पद्धतीने इथे सदोतीस हे उत्तर येईल. तेव्हा पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढे सहावा प्रश्न पाहूया. चारशे ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीत कशी लिहाल? आपल्याला चारशे लिहायचं आहे. सी शंभरसाठी वापरतात आपल्याला ठाऊक आहे, परंतु चार वेळा इथे सी लिहून आपण श-, चारशे दर्शवू शकत नाही, कारण रोमन संख्या चिन्हाचा एक नियम आहे की कोणतंही अक्षर तीनपेक्षा जास्त वेळा आपण लिहू शकत नाही, त्यामुळे या पद्धतीने लिहिता येणार नाही. सी सी डीचा विचार केला तर सी म्हणजे शंभर, हा शंभर दोनशे झाले आणि डी म्हणजे पाचशे, तेव्हा इथे सुद्धा योग्य पर्याय नाही.
पुढे सी डी आहे, डी म्हणजे पाचशे आणि सी म्हणजे शंभर. डाव्या बाजूला सी आहे म्हणजे पाचशेतून शंभर कमी म्हणजेच चारशे. अशा पद्धतीने सी डी हा पर्याय योग्य वाटतो. पुढचाही पर्याय पाहून घेऊया. डी आणि सी आहे, डी म्हणजे पाचशे आणि सी म्हणजे शंभर आहे, तेव्हा हे सहाशे होतील. आपल्याला या सहाव्या प्रश्नाचं योग्य पर्याय क्रमांक आहे तीन. तीन नंबरचं उत्तर हे बरोबर आहे. रोमन संख्याचिन्ह लेखन पद्धतीमध्ये चारशे सी डी अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. पुढे आहे पुढीलपैकी संख्यांची चुकीची जोडी कोणती. इथे आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या आणि रोमन संख्या यांच्या जोड्या दिलेल्या आहेत, यातील चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. पहिली जोडी आहे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये चार आणि इकडे रोमन संख्याचिन्हामध्ये चार, ही जोडी बरोबर आहे. सहा आणि रोमन संख्याचिन्हामधले सहा ही सुद्धा जोडी बरोबर आहे. यानंतर पाच तीन वेळा लिहून इथे पंधरा दर्शवलेला आहे, ही जोडी चुकीची आहे कारण पंधरा दर्शवण्यासाठी आपल्याला दहा पाच म्हणजेच पंधरा हा आपण अशा पद्धतीने दर्शवतो रोमन संख्या चिन्हामध्ये. जर हा तीन वेळा पाच लिहून दर्शवला जात असेल तर हे चुकीचं आहे आणि हे मात्र बरोबर आहे. आणि चौथा पर्याय आहे पंचवीस, इथे दोन वेळा एक्स आणि व्ही आहे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार या जोड्या बरोबर आहेत. तीन नंबरची जोडी मात्र चुकीची आहे, त्यामुळे प्रश्न क्रमांक सातचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढे आठवा प्रश्न आहे एक्स सी व्ही आय ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल. आता आपण दिलेली संख्या कागदावर लिहून घेऊया. दिलेली संख्या आहे एक्स, सी, व्ही आणि आय. आता इथे आपल्याला व्यवस्थितपणे या चारही अक्षरांची आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये काय किंमत आहे ते पाहूया. आपला जो एक्स आहे तो असतो दहा, एक्स आहे दहा, त्याच्यानंतर आहे सी म्हणजे शंभर, एक्स आहे दहा, सी आहे शंभर, त्याच्यानंतर आपल्याला दिलेला आहे व्ही तो आहे पाच आणि शेवटी दिलेला आहे I, I म्हणजे आहे एक. बघा एक्स सी व्ही आय म्हणजे दहा, शंभर, पाच आणि एक अशा पद्धतीने आपल्याला इथे दिलेला आहे एक्स सी व्ही आय. तर आता आपण यांचं जर कॅल्क्युलेशन केलं, गणना केली तर डाव्या बाजूला एक्स लिहिलेला आहे सीच्या, त्यामुळे शंभरमधून दहा कमी म्हणजेच याचा अर्थ झाला नव्वद आणि हे पाचच्या पुढे एक आहे म्हणजे हा सहा, असं मिळून हे शहाण्णव ही संख्या होईल. तेव्हा इथे पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे, शहाण्णव. एक्स सी व्ही आय ही आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये शहाण्णव अशी लिहिली जाईल. पुढे प्रश्न क्रमांक नऊ पाहूया. प्रश्न क्रमांक नऊ आहे X X X I X अधिक व्ही आय आय बरोबर किती. इथे आपण दिलेले जे संख्याचिन्ह आहे ती पहिल्यांदा लिहून घेऊया. दिलेलं संख्याचिन्ह आहेत X X X I X अधिक व्ही आय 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 बरोबर किती आपल्याला विचारलेलं आहे. आता पाहूया, या ठिकाणी तीन एक्स आहेत म्हणजे हे तीस झाले आणि I x म्हणजे नऊ, तेव्हा ही पहिली जी संख्या आहे ती तीस अधिक नऊ म्हणजेच एकोणचाळीस झाली आणि अधिक इथं पाचाच्या पुढे तीन आहेत म्हणजे हे आठ आहेत, तेव्हा एकोणचाळीसमध्ये आपल्याला आठ मिळवावं लागेल, उत्तर येईल सत्तेचाळीस. म्हणजेच आपल्याला जी बेरीज दिलेलं आहे तिचं उत्तर येणार आहे सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. आता शेवटचा या स्वाध्यायातील प्रश्न दहावा आहे, एकाहत्तर ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती? एकाहत्तर ही संख्या आपल्याला दर्शवायची आहे आणि त्यासाठी खालीलपैकी योग्य रोमन संख्या कोणती हे आपल्याला बघायचं आहे. तर पाहूया, एकाहत्तर दर्शवण्यासाठी एकाहत्तर दर्शवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला दिलेला आहे तीन वेळा एक्स, त्यानंतर सी आणि मग इथे आय दिलेला आहे. आता तीन वेळा एक्स तीन वेळा एक्स म्हणजे तीस होतो. आपण रोमन संख्या चिन्हामध्ये संख्या लिहूया. तीन वेळा एक्स सी आय हा पर्याय पहिला आहे. तर इथे पर्याय पहिला पाहिला आपण, इथे तीन वेळा एक्स म्हणजे तीस होतो, सी म्हणजे शंभर होतो आणि हा एक होतो. परंतु कोणत्याही रोमन संख्ये परंतु रोमन संख्या चिन्हाच्या लेखनामध्ये डाव्या बाजूला जेव्हा आपण वजा करत असतो तेव्हा एकच अक्षर घेता येतं, त्याच्यामुळे ही तीन अक्षरं घेतलीत हे चूक आहे, त्यामुळे हा पर्याय क्रमांक एक चालणार नाही. पर्याय क्रमांक दोन पाहूया. एक दोन तीन चार पाच वेळा एक्स दिले आहे आणि एक लिहिलेला आहे. तर अशा प्रकारे सुद्धा पाच वेळा आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये एकच अक्षर लिहिता येत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीन पाहूया. तीन वेळा एक्स लिहिलेला आहे, त्यानंतर एल म्हणजे पन्नास घेतलेला आहे आणि पुन्हा एक घेतलेला आहे. आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे ज्या रोमन संख्या चिन्हाची किंमत जास्त असते त्याच्या डाव्या बाजूला जर कमी किमतीचं रोमन संख्या चिन्ह असेल तर ते एकदाच लिहिता येतं, असं तीन वेळा लिहिता येत नाही, त्यामुळे हे सुद्धा लेखन चुकीचं आहे. आणि शेवटी राहिलेलं आहे एल एक्स एक्स आय. या ठिकाणी एल म्हणजे आहे पन्नास, त्यानंतर दोन एक्स म्हणजे आहे वीस आणि आय म्हणजे आहे एक. तर हे एकाहत्तरचं रोमन संख्या चिन्हातील अचूक लेखन आहे. त्याच्यामुळे दहावा जो प्रश्न आहे त्याचा पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. अशा पद्धतीने एक ते दहा या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण इथे पाहिलेली आहेत. तर अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. या ठिकाणी स्वाध्याय एक पॉईंट एक आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे पूर्ण होत आहे. धन्यवाद.